हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. पाच वाजलेले आहेत आणि पाच वाजता सुरुवात होते जी दिव दिवसाची, कारण मुलं सकाळी लवकर स्कूलला जातात. तर मी फ्रेश होऊन पहिल्यांदा किचनमध्ये आलेली आहे. पाणी तापत ठेवायला लागतं पहिल्यांदा तिघांच्या आंघोळीत. गिझर मुद्दामच लावला नाही, मुलं खूप त्रास देतात गिझर असल्यावरती. रात्रीची भिजवून ठेवलेलं चणे आणि मूग होते. तर आता पहिल्यांदा गरम पाणी करायला ठेवलं पिण्यासाठी. मिस्टरांनाही पाहिजे होतं आणि मलाही. काही रिकाम्या बाटल्या होत्या तर त्या मी भरून घेतल्या. गुरुवार असल्यामुळे जास्त मी स्वयंपाकाचं टेन्शनच घेतलं नाही, नाहीतर मी भाजी चपातीशिवाय काही करतच नाही. पण मुलांनाही थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून मी शिरा करण्याचं ठरवलं. तर शिरा करून मुलांना सोडायला म्हणजे गेले सगळं झाल्यानंतर. नंतर मुलांना सोडलं बसला आणि नंतर मी गार्डनमध्ये जाते थोड्या वेळ, अर्धा तास फिरण्यासाठी, असंच वॉकिंग करण्यासाठी. नंतर तिथं तिथं काही टूल्स पण आहेत असे एक्सरसाइज करण्याचे. थोडासा अंधार असतो त्याच वेळेस जाते मी, कारण मुलांचं स्कूल लवकर असल्यामुळे लवकर मुलांना पण जायला लागतं. त्याच वेळेस मुलांना सोडून असंच गार्डनमध्ये जाते. गार्डन खूप जवळ आहे, दोन मिनिटावर आहे घरापासून, त्यामुळे ते चांगलं आहे. थोडंसं उजाडलेलं आहे. <clears throat> दहा बारा राऊंड मी मारते. सरकारच्या साईडला थोडासा पाथ आहे चालण्यासाठी, त्याच्यावरून चालत असते. नंतर घरी येते, काम आवरते. नंतर ट्युशन चालू झालेलं होतं. मला हे मुलाचं ती क्लास सुरू झालेला आहे मुलांचं. थर्ड स्टँडर्डचं एक इथं बुक होतं, त्याचं त्याचा मी व्हिडिओ फोटो काढून घेतला आहे. मला ड्रॉइंगची खूप आवड असल्यामुळे ते मी करणार आहे नंतर, त्यामुळे फोटो काढला आहे. नंतर मुलं गेल्यानंतर <clears throat> चालू झालेले आहेत माझी राहिलेली उरलेली जी कामं असतील ती. डाळ भात लावलेला होता, कारण मी सकाळी चपाती बनवलेली होती. तर त्याच्यासाठी मी फोडणीसाठी तयारी करून घेतली होती. जिरं, मोहरी, जिरं, कोथिंबीर, लसूण वगैरे टाकून. आता इथं मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी जो ग्लासमध्ये कुटलेला मसाला होता मिक्सरमध्ये नव्हता केला मी. असं ओबडधोबड छान लागतं खायला डाळीमध्ये. कढीपत्ता टाकला आणि नंतर त्याला म्हणजे चांगली फोडणी बसण्या बसल्या बसण्यासाठी थोडंसं ते जास्त गरम होऊ दिलं. काय आज गुरुवार असल्यामुळे थोडंसं स्वयंपाकाला रिलॅक्स होता. संध्याकाळी तर करायलाच लागणार होता. मी आता फोडणी दिलेली आहे. खूप छान झाली होती डाळ आणि मुलांना डाळ भात खूप आवडतो आणि मलाही, म्हणून डाळ भातच चूज केला मी करावा असं.
नंतर आम्ही जेवण वगैरे केलं. मुलं तोपर्यंत आली होती, मग आम्ही जेवण केलं. आता हे बघा, मूग बांधून ठेवलेले, त्यातून थोडासा मूगच हे त्याला अंकुर यायला लागलेले आहेत. आता उन्हाळा चालू झाला आहे, त्याच्यामुळं दही तर घरामध्ये असतंच.
Juice, papaya juice, papaya juice.
नंतर श्रीचे पप्पा आल्यानंतर ते रोज ज्यूस कशाचा ना कशाचा बनवतात.
आता मिल्क ॲड, मिल्क ॲड आहे. हा पहा मिल्क आणि हे पहा ज्यूस.
काल बीटचा होता, आज खरबूज होते, त्याचा ज्यूस बनवण्याची तयारी चालू आहे यांची.
ज्यूसमध्ये मिल्क ॲड केलेलं आहे. Then आता
ते श्री, स्वरा आणि त्यांचे पप्पा ॲड आहेत सगळे मिळून.
आ, रसीला, एकदम रसीला रसीला
आम्ही लगेच पित नाही, कारण तो थोडंसं गरम असतो.
sugar cane.
तर थोड्या वेळ थोडं फ्रीजमध्ये नॉर्मल, आम्ही आम्ही जास्त थंड पित नसल्यामुळे आम्ही थोडं थोडं थोडंसं नॉर्मल त्याला टेम्परेचर कमी करतो.
Grapes, grape, grape.
आणि मग सरांनी त्याच्यामध्ये द्राक्ष पण टाकलेले आहेत.
One, two,
टेस्ट खूप छान होती. मी कसा बनवला बन बघत नाही, फक्त पिण्याचं काम करत असते.
and then one. आणि आता आपण बास केलेला आहे.
इथं श्री खातोय द्राक्षे,
आ. हम्म.
आवडीचं आहे. आता उन्हाळा चालू झाल्यामुळे सारखे द्राक्ष घरात आणतात.
आता ग्लासमध्ये ज्यूस टाकलेला आहे.
आता ह्यांनी बनवलेलं आहे पिण्यासाठी,
आह.
Ready to drink. श्रीनी पहिल्यांदाच पिऊन घेतलं, त्याला काही राहत नव्हतं पिल्याशिवाय, म्हणून त्यांनी पिऊन घेतलं.
हम्म.
नंतर क्लास चालू झाला. खूप वेळानंतर, काही तासानंतर ही मुलगी येते चार वाजता. खूप क्यूट आहे, पण ती सारखी झोपतच असते. <laughs> चला, ओके, बाय.